पहिल्यांदा तर सर्वांना श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मंडळी, मी प्रीती आणि माझ्या प्रीतीज कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त थाळी बनवतोय. बरेच लोकांना सणासुदीला काय बनवायचं ते कळत नाही. पुरणपोळी काही लोकांना येत नाही तर काही लोकांना टाईम नसतो, तर त्यासाठी ते साधा सोपा असा रेसिपीचा बेत केला आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन छोट्या वाटी तूर डाळ आणि अर्धा वाटी मूग डाळ स्वच्छ धुवून घेतली. त्यात दोन मिरच्या टाकल्या, एक टोमॅटो टाकला आणि कुकरला शिजायला ठेवलं. इथे मी काजू फोडून घेतले होते आणि त्याची वरची सालं काढण्यासाठी गरम पाण्यात भिजत ठेवले दहा मिनटं. आता दहा मिनटानंतर त्याची वरची सालं सोलून घेतली. जर काजूची भाजी सीझनमध्ये आहे म्हणून मी बनवली, नाही तर इथे बटाट्याची भाजी लवकर होते, बटाट्याची पण भाजी बनवू शकतो. आता काजू सोलेपर्यंत इथे डाळ चांगली शिजवून घेतली हो शिजवून झाली होती. लसूण पण चांगले सोलून घेतलं. आता लसूण वगैरे सोलून घेतल्यानंतर इथे मी आता शिजवलेली डाळ पटकन फो फोडणीला घातली. तर एका बाजूला डाळ चांगली फोडणीला घालून शिजवत ठेवली. आता डाळ चांगली शिजेपर्यंत इथे मी भाजीची तयारी करते. तर कांदा, दोन छोटे कांदे चांगले चिरून घेतले, एक बटाटा घेतला, तो नंतर मी भाजी फोडणीला घालताना कट करणार आहे. आता मी इथे छोटे छोटे तीन बटाटे घेतले, ते सोलून घेतले आणि पाण्यात भिजत ठेवले. तर आता ही सर्व तयारी करेपर्यंत चांगली डाळ इथे शिजून झाली होती. तुम्ही बघू शकता इथे आता डाळ चांगली शिजली आहे. आता इथे भाजी पण पटकन घालून घेते. आता फोडणीला कांदा, टोमॅटो, लसूण चांगली परतून घेतली. लाल मसाला, हळद, कांद्या खोबऱ्याचं वाटण तेलात टाकलं. त्याच्यानंतर बटाटे, काजू टाकले, मीठ टाकलं आणि पाणी टाकून काजू आणि बटाटे शिजेपर्यंत वाफेवर शिजवून घेतलं. आता इथे भाजी चांगली शिजली आहे. आता शिजत असताना भाजी इथे आता मी चपात्या बनवायला घेते. त्यासाठी इथे मी पीठ चांगलं मळून घेत घेतलं आणि तुम्ही बघू शकता इथे चांगलं पीठ मळून झालं आहे. आता भाजी शिजेपर्यंत ते पीठ चांगलं नरम होण्यासाठी ठेवलं होतं. आता नरम झाल्याच्या नंतर असे गोळे करून चपात्या पण बनवून घेतल्या. तुम्ही बघू शकता इथे चपात्या पण बनवून झाल्या आहेत. आता तवा चपात्यां चपात्यांचा गरमच आहे, त्याच्यातच तेल टाकून पापड तळून घेतले.
आता पापड इथे तळून झाल्याच्या नंतर एका साईडला भात घातला. जर भात कुकरला कोणी लावत असेल तर भात डाळ आणि भा भात कुकरला लावू शकता. आता एका ठिकाणी भात टोपात शिजत ठेवल्याच्या नंतर त्याच ताप तापत्या तव्यावर इथे मी मिरच्या फ्राय करून घेतल्या ठेचा बनवण्यासाठी आणि ठेचा बनवून घेतला. आता इथे आम्ही कुकरमधला भात आम्हाला चालत नाही म्हणून मी टोपात घातला. जर कोणाला कुकरचा भात चालतो त्याने डाळ आणि भात एकत्र लावू शकता. आता सर्व इकडे जेवण झाल्याच्या नंतर शेवटी मी इथे खीर बनवून घेतली. आता खीर बनवून झाल्याच्या नंतर इथे मी स्वामींना मस्त असा नैवेद्य दाखवून घेतला आणि तुम्ही बघू शकता इथे नैवेद्य वगैरे दाखवून झाला आहे. त्याच्यानंतर आज आमचा उपवास होता, त्याच्यासाठी मी इथे मस्त अशी थाळी बनवून घेतली. इथे ताक बनवलं आहे. ताक ताक बनवताना रेसिपी शूट नाही करता आली, त्याचा व्हिडिओ आधीच टाकला आहे. आणि अशा प्रकारे थाळी तयार आहे. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करा.